हल्ली साडीवर मॅचिंग ब्लाऊजच असायला पाहिजे असं काही नसतं. कॉन्ट्रास्ट रंगाच्या साडी आणि ब्लाऊजची सध्या खूपच क्रेज आपल्याला पाहायला मिळते. पण बऱ्याचदा अशा विरोधी रंगाची साडी आणि ब्लाऊजची निवड करताना कोणत्या साडीवर कोणत्या रंगाचा ब्लाऊज घालावं हे काही लक्षात येत नाही. म्हणूनच आजचा हा खास व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. लाल आणि हिरवं हे कॉम्बिनेशन ऑलवेज हिट असतं. त्यामुळे लाल रंगाची साडी नेसणार असाल तर त्यावर हिरवं ब्लाऊज घाला. तसेच उलट करा, हिरव्या रंगाची साडी असेल तर त्यावर लाल ब्लाऊज घाला. अगदीच हे कॉम्बिनेशन छान खुलून दिसेल. पण तेच जर पोपटी किंवा फिकट हिरव्या किंवा मोरपंखी रंगाची साडी असेल तर त्यावर मात्र गुलाबी रंगाचा ब्लाऊज घाला. हा लुक देखील अतिशय सुंदर दिसतो. तसेच जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी असेल तर त्यावर गुलाबी, लाल, काळं, निळं, हिरवं या रंगाचं ब्लाऊज छान दिसेल. आणि जर तुमच्याकडे पांढऱ्या तसेच मोतिया रंगाची साडी असेल तर त्यावर शक्यतो त्या साडीवर लाल, हिरवं, गुलाबी, चॉकलेटी, जांभळा आणि अबोली कलर हे कॉम्बिनेशन ठेवा, अतिशय सुंदर दिसाल. तसेच ग्रे कलरच्या म्हणजेच राखाडी कलरच्या साडीवर गुलाबी, जांभळा, काळा तसेच पिवळा, अबोली, चॉकलेटी किंवा केशरी असे कॉम्बिनेशन ठेवा, अतिशय क्लासी दिसाल. तसेच क्रीम कलरच्या साडीवर मरून कलरचा ब्लाऊज हे कॉम्बिनेशन देखील अतिशय छान आणि सुंदर दिसते. फक्त ब्लाऊज हा वेल्वेटचा किंवा डिझायनर ठेवा, जेणेकरून आपला लुक हा उठावून दिसेल. मोरपंखी कलर हा प्रत्येकीलाच आवडतो आणि तो उठावून देखील दिसतो. तर या साडीवर चॉकलेटी, गुलाबी, गोल्डन अशा कलरचे ब्लाऊज घालू शकतात. तसेच निळ्या किंवा नेव्ही ब्ल्यू कलरच्या साडीवर पिवळा, हिरवा, लाल, केशरी, गोल्डन, गुलाबी, काळा अशा कलरचे ब्लाऊज घालू शकतात. अतिशय क्लासी आणि स्टायलिश दिसाल. तसेच केशरी कलरच्या साडीवर हिरवा, जांभळा, गुलाबी, पांढरा, काळा, निळा या कलरचे ब्लाऊज घाला, खूपच सुंदर दिसाल. तसेच जर तुमच्याकडे मरून म्हणजे चॉकलेटी कलरची साडी असेल तर त्यावर पिवळा, गोल्डन, काळा असे ब्लाऊज घालू शकतात.
आणि गुलाबी साडी ही सगळ्यांनाच उठावून दिसते. या साडीवर हिरवा, निळा, पांढरा, जांभळा, काळा असे ब्लाऊज घालू शकतात, अतिशय छान दिसाल. तर मैत्रिणींनो, या होत्या काही साड्या ज्यावर तुम्ही अशा कलरचे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकतात. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या कलरच्या साड्यांवर कॉन्ट्रास्ट कलरचे ब्लाऊज वेअर करावेत याच्या जर टिप्स हव्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनेलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.